प्रश्न 1. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ए. 1 मे 1962, बी. 1 मे 1960, सी. 1 मे 1981, डी. 31 डिसेंबर 1950. उत्तर आहे 1 मे 1960. प्रश्न 2. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ए. श्री प्रकाश, बी. आप्पासाहेब पटवर्धन, सी. यशवंतराव चव्हाण, डी. दादासाहेब फाळके. उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न 3. हरित क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ए. दूध उत्पादन वाढ, बी. मत्स्य उत्पादन वाढ, सी. अन्नधान्य उत्पादन वाढ, डी. तेलबिया उत्पादन वाढ. उत्तर आहे अन्नधान्य उत्पादन वाढ. प्रश्न 4. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? ए. प्रवरा नदी, अहिल्यानगर, बी. गोदावरी नदी, छत्रपती संभाजीनगर, सी. भीमा नदी, पुणे, डी. भोगावती नदी, कोल्हापूर. उत्तर आहे गोदावरी नदी, छत्रपती संभाजीनगर. प्रश्न 5. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? ए. पुणे, बी. नागपूर, सी. अहिल्यानगर, डी. पालघर. उत्तर आहे अहिल्यानगर. प्रश्न 6. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे आणि ते कशामुळे निर्माण झाले आहे? ए. बुलढाणा, उल्कापातामुळे, बी. नागपूर, भूकंपामुळे, सी. सातारा, नदीच्या प्रवाहामुळे, डी. अहमदनगर, धरणाच्या कामामुळे. उत्तर आहे बुलढाणा, उल्कापातामुळे. प्रश्न 7. मुंबई ते पुणे या मार्गावर कोणता घाट आहे? ए. थळघाट, बी. माळशेज घाट, सी. बोरघाट म्हणजेच खंडाळा घाट, डी. खंबाटकी घाट. उत्तर आहे बोरघाट, खंडाळा घाट. प्रश्न 8. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? ए. 1325 मीटर, बी. 1646 मीटर, सी. 1546 मीटर, डी. 1825 मीटर. उत्तर आहे 1646 मीटर. प्रश्न 9. कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? ए. यशवंतराव चव्हाण, बी. विठ्ठलराव विखे पाटील, सी. दादासाहेब फडके, डी. अप्पासाहेब पटवर्धन. उत्तर आहे अप्पासाहेब पटवर्धन. प्रश्न 10. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ए. पुणे, बी. सातारा, सी. सिंधुदुर्ग, डी. अमरावती. उत्तर आहे अमरावती.